शाकाहारी स्वामींबरोबर आम्ही सारखंच मटण खात होतो, त्यामुळे आज त्यांच्या भागातला म्हणजेच सोलापुरी शाकाहारी बेत आखला आणि मजल दरमजल करत पोहोचलो भिगवण रोडच्या लॅक्मे सलूनच्या मागे असलेल्या आईस अँड स्पाइस कॅफे आणि रेस्टॉरंटला भेट द्यायला. यांच्या मेनू कार्डमध्ये सोलापुरी जेवणासोबत पंजाबी आणि चायनीजचेही बरेच ऑप्शन दिसले. यांचा सुंदर असा अँबियन्स पाहताना पार्टी हॉलमध्ये कुणाच्या तरी बर्थडेचं सुंदर असं डेकोरेशन दिसलं. ऑर्डर दिल्यानंतर बरोबर 15-20 मिनिटांनी आपली ऑर्डर आली. सुरुवात एका पाणीपुरीने केल्यावर स्टार्टरमध्ये व्हेज मंचुरियन आणि पनीर कबाबचा आस्वाद घेईपर्यंत तिकडून चायनीज भेळ आली होती. पहिल्याच घासात घायाळ करणारी चायनीज भेळ एकदम कमाल होती. मुख्य पदार्थांमध्ये दोन चार घास पनीर चाव मसाल्याचे घेतल्यावर आम्ही आमचा मोर्चा थेट घरगुती मसाल्यांपासून बनलेल्या सोलापुरी बाजार आमटीकडे वळवला. शास्त्रोक्त पद्धतीने म्हणजेच लिंबू पिळून बाजार आमटीत बाजरीची भाकरी चुरून कुस्करली आणि त्याच्यावर हल्लाबोल केला. एकदम चवदार कॉम्बिनेशन होतं बाजार आमटी आणि बाजरीची भाकरी. डेझर्टमध्ये आपण सोलापुरी स्पेशल खवा पोळी मागवली होती. चपातीमध्ये खव्याच्या स्टफिंगचा प्रकार मी पहिल्यांदाच पाहिला होता आणि तो टेस्टलाही छान होता. झणझणीत आमटीचा झटका स्वामींनी खवा पोळींनी न्यूट्रल केला. तुम्हालाही जेवणात सोलापुरी बाजार आमटी आणि खवा पोळीचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की भेट द्या Ice and Spice Cafe and Restaurant, Lakme सलूनच्या मागे, मलगुंडे नगर, भिगवण रोड, बारामती. यांच्याकडे 31 डिसेंबर पर्यंत जेवणावर 10% डिस्काउंटची ऑफर पण आहे. त्यामुळे अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.